हॅलो. हॅलो वर्षा साहू. या पटपट लाईव्ह वरती. सबस्क्राईब करत चला पटपट. सायलेंट गेमर, हॅलो भाभीजी. राजेंद्र दादा हॅलो. AT hello. Like subscribe करत चला की पटपट. स्क्रीनला डबल टॅप करा. हाँ जी, आप दिन में कितनी बार? 80 अच्छी बात करते हो भाई, अपनी माँ बहन से भी ऐसे ही बात करते हो. 80. या पटपट लाईव्ह वरती. नमो भक्त, गुड मॉर्निंग. ते समजलं नाही मला काय. लाईक डन, thank you. म्हणजे फक्त सदस्यांसाठी लाईव्ह घ्यायचं असेल तर काय सेटिंगमध्ये ते बघितलं मी जाऊन, पण काय झालंच नाही. काय तसं ऑप्शन पण येत नाही की नमो भक्त. स्क्रीनला डबल टॅप करत चला, पटपट सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक केले, टेलर बोलते, thank you.
आज जास्त लाईक होणार. बरं वामन दादा, thank you. कोणाला तरी बरं बरं दाखवते, पण कोणी जास्त मोठे युट्यूबर पण नाहीत इकडे, त्याच्यामुळं काय समजच नाही एकतर. महादेव दादा आहे ताई, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. स्क्रीनला डबल टॅप करून सबस्क्राईब करा. चला पृथ्वी, कॉलेजमध्ये लेक्चर चालू आहे. <laughs> बरं मॅथचा, त्यामुळे मी तुमचा आवाज ऐकू नाही शकत. बरं बरं, ओके पृथ्वी. <clears throat> Gurunath दादा, गुड मॉर्निंग. नमस्कार SP. स्क्रीनला डबल टॅप करून सबस्क्राईब करत चला. राजू दादा, जय श्रीराम. जेवण झालं माझं. शरद पवार, तुमचं झालं की नाही? हो, बरं आहे की SP, तुम्ही कसे आहात? लय थंडी सुटली आमच्याकडं, तुमच्याकडं? धर्मेंद्र दादा हॅलो. दीपक दादा बोला. हो, केलं की. पृथ्वी रवी दादा जी, 100 करोड़ नहीं है मेरे पास. रवि कुमार जॉन्स हॅलो. विष्णू दादा, thank you. Don Chaudhari, thank you. SP, चेहऱ्याला काहीतरी लावट कसे झाले हे पान. अरे बाबा, लो वॅसलीन सुद्धा ही फिकं पडाले थंडी समोर. मोहोळचे रुपलताय होया बंद. सुबह सुबह ये क्या क्या देखना पड़ता है. अरे किसने कहा आपको देखो? दीपक दादा, सोलापुर, सोलापुर जिला से हूँ. सुमित दादा हॅलो. ब्लॅक डॅम बरं. RD 21 hello hands, नमस्कार. सूरज दादा, 20 लाख मिळाले. <laughs> कशाचे 20 लाख मिळाले? 20 लाख, 20 20 20 लाख मिळाले काय? फक्त 20. सूरज माने, विष्णू दादा, नाही झालं झालं जेवण. तुमचं झालं नाही? सूरज दादा, कॉफी द्या आम्हाला पण. बरं सुधीर, मी कुठं कॉफी पिते. सूरज माने, सुधीर दादा हॅलो. अजित दादा बोला. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनला डबल टॅप करत चला पटपट. आज चांगला दिवस जाणार ताई, व्हिडिओ छान बनवता. थंडी, हां, थंडी भरपूर आहे. पता नहीं कहाँ से आ जाते हैं मुंह उठा. अरे तुम कहाँ से आ रहे हो मुंह उठा के? अक्षरताई हॅलो. गंभीर दादा बोला. प्रवीण दादा, रोहिणी ताई, थंडी आहे का? भरपूर थंडी आहे बघा, लई म्हणजे लई प्रमाणाच्या बाहेर. हो, आमच्या इथं पण थंडी खूप सुटली आहे. मोबाईलाच बसलो आहे. बरं बरं. चहा पाणी? हो, चहा पाणी झालं, जेवण झालं. सचिन दादा, ताई मी आता व्हिडिओ चालू केले आहे, तुम्हाला दिसतो नाही? दिसत नाही तुम्ही सचिन दादा. दाजी मोहोळचे मी. अनिल दादा हॅलो. विशाखाताई बोला. सुमित दादा बरं, पुणे. सुमित दादा, नागरसेवक दुर्गेश, बरं, स्वागत आहे लाईव्हमध्ये. रेश्माताई हॅलो. ज्ञानेश्वर दादा, जय भीम. एकदम मस्त आहे, तुम्ही कसे आहात? गंभीर दादा, मोहोळचे मी. रेश्माताई बोला. स्क्रीनला डबल टॅप करा, सबस्क्राईब करत चला पटपट.
हे थंडीवर प्रेम म्हणते हाय, अजिबात नाही. मग कसं करायचं व्हिडिओ दिसण्यासाठी? तुमचे 50-70 सबस्क्राईब पाहिजे तेव्हा तुम्हाला ऑनलाईन येते ते. वॅसलीन काय करत नाही. वॅसलीनचा फरकच पडत नाही. SP मी छान आहे. नाही छान आहे. बरं ज्ञानेश्वर दादा ओके. विशाखाताई मोहोळ आहे मोहोळ. आ ध्रुवा हॅलो. रेश्मा ताई मी पण मोहोळची आहे. तू कुठली? मोहोळची, सोलापूर मोहोळ. राणी ताई हॅलो. रामदादा बोला. देवराम दादा वह नाही पता, वह नाही पता. ओके दाजी मोहोळमधून कुठून बोलताय? प्रॉपर नाही सांगतायत दाजी मोठे. ज्ञानेश्वर दादा बरं. दुर्वा छान दिसतं. Thank you दादा. लाईक सबस्क्राईब करत चला. स्क्रीनला डबल टॅप करा. कंटाळीच बसले, <laughs> ऐकूच नाही. काय झालंय की? चंद्रकांत नावी हॅलो. हे लँग्वेज नहीं समझ में आती. कृष्णा दादा बोला. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पटपट सबस्क्राईब करत चला. 154 जण आहेत लाईव्ह वरती. सबस्क्राईब काय झाले की करत नाही कोणी? ज्ञानेश्वर दादा, दुर्वाज, चंद्रकांत, कृष्णा, देवराम दादा. आणि काय काय बिझनेस वगैरे काय नाही, शेतीच शेतीच करतो देवराम दादा. अगं बाई मी तिथेच राहते की गणेश गायकवाड दादाच्या शेजारी. तू कुठे? कोण गणेश गायकवाड? रेश्माताई लवर राहुल. हो भेटतात लवर राहुल, भेटतात पैसे. पावसासारखी आलीस आयुष्यात, थेंब थेंब प्रेम ओतलंस मनात, तुझ्या हसण्याने फुलतात भावना, तू आहेस म्हणून उज्ज्वल जगणं माझ्यात. बरं नाव तर वेगळंच आहे, मराठी लिहिलंय, चांगलं आहे. दिलीप दादा पतिदेव शेतीच करतात आणि ऊसाची मशीन त्यांना चालवता येते. ऊसाची मशीन माहिती आहे का तुम्हाला? मी मोहोळमध्ये जात आहे म्हणून. ए नाही दाजी मोठे नाही सांगतायत प्रॉपर. दत्तात्रय दादा एकूण 11 एकर आहे. निखिल दादा हॅलो. जय श्रीराम बोला. देवराम दादा काय शेतीत दा. शोराय माल हॅलो. देवीदास दादा हॅलो. मुकेश भाई बोला. काय उभीला बसायला फरक पडेल. बरं शुभम दादा ताई मला सपोर्ट करा. ओके शुभम जयस्वाल, पहिल्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, रिटर्न करते. कशी आहेस मावशी? एकदम मस्त. श्रावणी ताई हॅलो. तुझ्या नजरेत काहीतरी खास आहे, जणू प्रेमाच्या समुद्रात वसलेला प्रकाश आहे. मन हरवून बसतं तुझ्या त्या स्मितात, तुझ्या भेटीचीच रोज सकाळ असं आहे. ओके केदार दादा, केदार दादा, मुकेश भाई इंद्रप्रस्थ. ओके मी मोहोळमध्येच आहे. सतीश दादा हॅलो. आर्यन दादा काय किती वय आहे? 25. स्क्रीनला डबल टॅप करा की सबस्क्राईब करताय की नाही? आर्यन पाटील, सतीश दादा, दाजी मोठे, मुकेश भाई सबस्क्राईब कर देना चॅनल पे नहीं हो तो. अगं योगिता ताई शिंदे यांच्या इथे राहते. नाही सांगता येत तो प्रॉपर ताई, प्रॉपर नाही सांगता येत.
शौर्य माल बेरा लोकांची बायको हाय ती. सतीश दादा, जय महाराष्ट्र. केदार दादा, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करत चला. केदार दादा, घरी आई बहीण नसेल तर दुसरीकडे जा बाबा, इकडे येऊ नको. जनायक साई दीदी कशी आहे? एकदम मस्त. कमेंट घाण नका करू. आपले घरी आया बहिणी आहेत, जे घाण कमेंट करतात त्यांच्यासाठी. मी शब्द तुला लिहू शकत नाही, भावना आसमानाचा खोल तो भेटलीस तेव्हा उमटलं. तुम्ही काय लेखक आहात का? छान छान लिहिताय. आर्यन दादा, ताई किती पैसे भेटतात? ते व्ह्यूजनुसार पैसे पडतात बरं का आर्यन पाटील. सचिन दादा, आताच व्हिडिओ चालू केले आहे 10 सप्टेंबर. बरं, आताच गेलंय आत्ता. सचिन दादा, मुकेश भाई, जय महाराष्ट्र, जय जोहार. विष्णू दादा, चहा झाला, तुमचं झालं की नाही? लाईक करा हो पटपट, लाईक सबस्क्राईब करा पटपट. आशाताई हो, ओके.
पायऱ्या सुद्धा आतनं. बाहेर येत आहे काय?
शायरी आई, तुम्ही ब्लॉक करा मावशी फालतू.
त्या इकडं
ओके. शौर्य माल, विष्णू दादा हो. गुड मॉर्निंग बसमेश्वर दादा, लाईक सबस्क्राईब करून घ्या पटापट. गुड मॉर्निंग आर्यन दादा. घरी किती भेटतात महिन्याला? मागच्या महिन्यात नाही नाही, मला आर्यन पाटील अजून पेमेंट नाही चालू झाली, माझे डॉलर कमी आहेत आर्यन पाटील. नितेश कुमार हॅलो. सानिकाताई बोला. नागराज दादा हॅलो. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करत चला. 20 लाईक होऊन करून टाका घेता नाही. कशी आहे? एकदम मस्त. शुभ सकाळ.
एकट्या पोराला इकडे बी आणि वाहिलं झालं इकडं हाय.
जेवण तुझ्या बोलण्यात
हे
मन होतं रिकामं, तो आलीच की पुन्हा. बरं रेश्माताई, मी एकदा विचारले होते गावातले बंडू भाऊजींना, तुम्ही आमच्यापासून थोडेच अंतर आहात. हो ना, हो हो हो, बंडू भाऊजी ते मिस्त्री का रेश्माताई?
हाय तर पण नाही नाही अशी.
शुभम दादा केलं ताई, ओके, thank you Shubham दादा. सचिन दादा, आता चालू केलं आहे, 10 सबस्क्राईब आहे. ओके, बरं, प्रयत्न करा, होऊन जाईल. सतीश दादा हॅलो.
खोल्या एका
तुम्ही कोण आहात रेश्माताई? मोहोळमध्ये राहताय? बंडू वगैरे मी ओळखलं. सतीश दादा हॅलो. पवन दादा बोला. रस्तम मोहोळचे मी. प्रल्हाद दादा, ताई सोमवार उपास असतो का तुमचा? नसतो नसतो. तुमचा असतोय का प्रल्हाद दादा? गणेश दादा, तुम्ही किती सिंपल आहात, असंच आवडतं राहायला. विपिन दादा, हम भाभीजी बोले. विपिन जैन, लाईक सबस्क्राईब करा. बद्रीलाल साई सांग. ओके. ध्रुवाज आमसूल तेल लावा, होय दुकानात भेटेल. अगं थंडीमुळे तडकत असेल, ओला असेल. हां हां, दुर्वाज बरं. अरे थंडी लय आमच्याकडे. विठ्ठल दादा हॅलो. अभंग रामकृष्ण हरी. भरपूर थंडी आहे तुमच्याकडे नाही काय? मी सबस्क्राईब केलं, लाईक पण, thank you. काय नाव आहे तुमचं? शौर्य माल. लाईक सबस्क्राईब करून घ्या. विठ्ठल दादा हॅलो.
सबस्क्राईब करताय की नाही? 228 जण आहेत. मला पण सबस्क्राईब करा. ओके, पहिल्या शॉर्ट व्हिडिओवर कमेंट टाका, रिटर्न करते. काय हरमलीन तू लय उरली थंडीनं हाय ना दादा. रोहन दादा कुठला मोहोळ आहे? जय भीम विनोद दादा. रेश्माताई हो तेच ते म्हणत होते मी येईन त्यांना आणि माझ्या मिस्टरांनी. बरं बरं रेश्माताई नक्कीच या. रस्तम राम राम रामसिंग. हो हो, माझ्या आईचं बांधकाम त्यांनीच केलेलं आहे रेश्माताई, मोहरचं दुकानाचं. रामसिंग चोर आहे.
चहा तुला होय जेवणाला
Shreyas is my name. Okay Shreyas. Ganesh दादा श्री स्वामी समर्थ. रामसिंग हॅलो. ध्रुवाज हा इकडं पण भरपूर थंड आहे बघा.
पाणी नुसती येतंय.
मला पण सबस्क्राईब करा. ओके ठीक आहे, नक्कीच करणार.
बर, पुन्हा जर काय झालं तर डोळ्याचं काम आहे मग ते मग बघ त्याला डोळे इकडं पाणी गेलं तर त्याला किती दगड चालवावं लागतं.
श्रेयस सचिन दादा मला तुमचे मी प्रत्येक व्हिडिओला लाईक करणार. Thank you Sachin Sargar, thank you Badrilal दादा. राम राम. जय भीम श्याम दादा. सुखदेव दादा. चकण्या डोळ्याच्या राधाबाई तुमच्या डोळ्याला काजळ छान वाटलं. Thank you Sukhdev दादा. ए माझं जुनं पण मी ह्याच्यावर बनवलंय बरं का सुखदेव दादा.
त्यातनं जायचं
जुनं माझं पहिलं पण आहे, 1,30,000 लोकांनी बघितलेलं आहे सुखदेव दादा. आणि ते मला गाणं जास्त आवडायचं, मी सारखं सारखं ते गाणं ऐकत होते.
डॉक्टरचं काय
अर्जुन दादा नमस्कार. पोपट दादा पाऊस नाही, भरपूर थंडी सुटली आहे.
पाय हात मग तात्याला उठायला येणार का बसायला येणार
माय लाईफ आहे Gyanjyoti channel. Hello. Okay SP. कशामुळे ते तसं दिसत आहे?
काम केलं आमची गँग होती असं तुमचं पोरग
थंडी कसली सुटली रस्ता मजा का? एकदम मस्त आहे. तुम्ही कसे आहात सचिन दादा? BSc second.
ते नळावर नळावर दवाखान्याला नाही.
Harshad hello Sachin दादा. BSc second. Like subscribe करून घ्या पटपट. आहात मोहोळचे मी ज्ञानज्योती चॅनल.
नाही ना, होई नाही.
बद्रीलाल सचिन तेंडुलकर भारत छान.
ते आणि आगाव झालं त्याचं
बरं स्क्रीनला डबल टॅप करून सबस्क्राईब करत चला. सबस्क्राईब करायला का बरं विसरायला लागलात की?
दोघं कोणाचा चूक नाही त्या तिघापाशी बाळूबांची त्या
<clears throat> मोहोळचे मी हर्षद.
हा
सबस्क्राईब करा. संतोष दादा. रेश्माताई योगिताताई खूप जुनी आहे. YT वर खूप छान झाले त्यांचे. आधी घर चांगले नव्हते, आता घर गाडी झाले. हो हो
बांधायच्या आधी तुम्ही माझं
हो रेश्माताई, त्यांचं यूट्यूबमुळं चांगलं झालं त्यांचं रस्ता. यूट्यूब आणि मेन म्हणजे टिकटॉकवरून, म्हणजे टिकटॉकवरून त्यांनी जास्तच फेमस झाले. आणि मग नंतर त्यांना चांगला रिस्पॉन्स यूट्यूबला, इंस्टाला, फेसबुकला भेटला. रात्रीचं लाईव्ह नसतंय माझं बरं का.
गेलं मग काय तर
स्क्रीनला डबल टॅप करा. अनिकेत दादा हॅलो. सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. दीपक दादा हॅलो.
हो. नाही कसं
अनिकेत दादा बोला.
होय. हा भाकरी करायची.
सतीश पाटील Thank you आहे फॉरवर्ड.
आता निदान तिच्या आईला ऊस आहे तिथे 2 एकर इकडं कुठे घेतलं दिलं काय?
हॅलो आदर अहिरे.
मग नाही का? बर बर बरं झाले.
चाय चाललाय. बरं बरं.
दोन एकर बाय आहे.
अनिकेत शिंदे, राधे राधे.
काही दुकान चालू आहे, व्यवसाय चालू आहे.
प्रमोद आदिवासी, सबस्क्राईब करून घ्या. 184 जण आहेत आपल्या लाईव्ह वरती. हॅलो देवीदास दादा.
हाय, चार मन माल झाला तर 2 वर्ष चालत.
लिपस्टिक ला ओठाला. नाही बाबा, आवडत नाही संतोष.
कोण त्याला शेती विचारायला लागला?
का बर? कधी कधी व्हिडिओ काढताना लावते, तर बाकी असं नाही आवडत मला.
आणि आपल्या पिढी पोरं खैर असं आहे.
सर्जेराव दादा बोला. राधे राधे. कल्याण कल्याण रोठे.
मग ती व्यवसाय निघाला, त्यांच्याकडे बी चूक नाही, व्यवसाय निघाला लय जगायला.
रात्रीची लाईव्ह नसते, एकदाच लाईव्ह असते.
पहिला नव्हता कोणाच्या काम करायची 10 असला तरी 10 शेतात बांधून
SP. आणि अनिकेत दादा गुड मॉर्निंग. हो ना, त्यांनी खूप सहन केलं, देव पाठीशी आहे. गणेश भाऊजी खूप चांगले सांग. ओके रेश्मा ताई. ज्ञानज्योती चॅनल, गुड मॉर्निंग. प्रमोद दादा, एकदम मस्त आहे. तुम्ही कसे आहेत? हर्षद, thank you Harshad.
ते दुकानाला
Pramod दादा, कहाँ से हो जी? जी सोलापूर जिल्हा से.
आपला
पाटील, पावडर तर लाव. पावडर थंडीची लाव बाबा तूच. पाटील, हे जा की रात्री. नाही आहे बाबा, एक तास मला कसा बसा मिळतो. माझ्या दोन पोरी लहान आहेत. राधिका ताई गुड मॉर्निंग. निखिल दादा बोला की. चॅनल ग्रो होईल.
काय
ओके निखिल दादा हॅलो. अनिकेत दादा, नाव काय तुमचं? रोहिणी आहे. चॅनल ग्रो व्हायचं काय नाही, चॅनल माझा आधीचाच ग्रो आहे SP. त्यामुळं जेव्हा मला म्हणजे जसं मला टाइम मिळते तसं एक तासभर मी कसं पण लाईव्ह येते, फक्त दिवसाचं, रात्रीचं नाही बाबा. रोहिणी नाव आहे. अनिकेत दादा, विजय दादा गुड मॉर्निंग. निखिल बोला की. सबस्क्राईब करून घ्या की निखिल दादा, अनिकेत दादा, विजय दादा. सबस्क्राईब का बरं करत नाहीत? काय झालं की ह्यांना? शिवा, शिवा नाम अच्छे है भाई, ठीक से कमेंट करना. सिद्धराम दादा हॅलो. हर्षद, thank you Harshad. Nikhil दादा बोला. पल्लवी ताई हॅलो. <laughs> हाय ना SP, मग तर भूतच दिसतंय. खावा खावा. मंगेश दादा, मंगेश बरोबर आहे का? दीपक दादा, नाही झालं जेवण तुमचं, झालं नाही? शिवाजी दादा हॅलो. अनिकेत दादा ओके. निखिल दादा बोला. आपको लाईक कर दे. Thank you Pramod दादा. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करत चला. VR hello. Jyotiba, मी नवीन आहे. तुमचं गाव मोहोळ आहे. बोलो ना, बोला की निखिल. ओट कसे झालं? काय जर करायचं मग? पाटील शेतात गेला? नाही नाही, शेतात नाही गेलो. Thank you Deepak दादा. संजय दादा thank you. Nikhil दादा हो ओके. स्क्रीनला डबल टॅप करून सबस्क्राईब. लिपस्टिक लाव आता. अनिकेत दादा मी केलो. ओके, लाईक सबस्क्राईब करून घ्या.
वळवायच्या त्या बसायचं निवांत, काय ते करते ती पोरं.
जय भीम दत्ता दादा. सुधीर दादा हेलो. प्रमोद दादा, आपका नाम? रोहिणी है मेरा नाम.
बघते ती कुठं कोण कामाला नाही, एक कंपनीत चाललंय धाकटं, ही शिकते ती एवढं दोन चार पाड्या.
नाजीब हेलो, आप कहाँ से हो? बहुत सुंदर. Thank you Manish. काय ना सक्सेना हॅलो. SP भाया भेटणं झालं. बरं बरं, लय अवघड आहे. आमच्या इकडे लय आहेत बघ. <laughs> निखिल दादा नमस्कार. पायल ताई हॅलो. बोला, लाईव्ह यायचं. अनिता ताई, अनिता सिंग, 50 ते 70 सबस्क्राईब झालं की लाईव्हला येता येतं. अनिता सिंग इकडला बाया. हां नाजीब आपको हो. हॅलो रमेश दादा, सोपान दादा, मोहोळचे मी. लाईक सबस्क्राईब करून घ्या पटापट. 30च्या वर का बरं लाईक जाईनात? 30 पण बड्या मुश्किलीनं झाल्यात. 20 मिनिटं झालं लाईव्ह येऊन. 50 ते 70 सबस्क्राईब करायचं. अनिता ताई, दत्ता दादा, मॅडमजी काय काय नाही लाईव्ह घेतले. दत्ता दादा, अनिकेत दादा, सोयाबीन कापल्या येता का? नाही रे अनिकेत दादा. प्रवीण दादा, तुमचं गाव कोणतं? मोहोळ आहे, तालुका बी मोहोळ आहे, जिल्हा सोलापूर आहे. प्रमोद दादा, हमारी बहन का भी नाम रोहिणी. ओके अनिता ताई, ओके. पायल ताई, कशात? एकदम मस्त. महादेव शिंदे, नाव छान आहे महादेव शिंदे. कमेंट नीट कर. हर्षद, घरी कोण कोण असते तुझ्या? मिस्टर, दोन दीर आहेत, सासू सासरे आहेत, दोन मुली, आजे सासू आहे. आम्ही एकूण जण 8 ते 9 जण आहोत घरी. जितेंद्र दादा हॅलो. निखिल दादा, रोहिणी नाव आहे. Thank you Rustam. Sudhir दादा, नाव काय? रोहिणी. ज्ञानज्योती लाईव्ह काय फायदा? आपले सबस्क्राईब मिळतात. ज्ञानज्योती चॅनल. पाटील दादा, द्या की आमच्या इकडला मोकळा नाही का आता लय काय नाही करू पण आहे. बरं, काय काम चाललंय तुमचे? काय नाही पल्लवी ताई, लाईव्ह घेतलंय. महादेव शिंदे. सोपान दादा, काय काम असतंय तुमच्याकडे? आमच्याकडे फक्त ऊसच आहे जास्त प्रमाणात, बाकी काय एवढं काम नसतं. निखिल दादा, प्रवीण दादा, आंबूस कसली अजून आंबूस जात असते आम्हाला करणार रील स्टार. अनिकेत दादा, नाव काय? रोहिणी आहे निखिल दादा. नेहा सक्सेना हॅलो. नारायण दादा, किती वाजले बहिणी? चलो बाय. ओके. सोलफुल. प्रमोद दादा, 10 वाजून 44 मिनटं झालेत. देवा शिंदे हॅलो. दत्ता दादा, मॅडमच्या आणि हो हो झाला दत्ता दादा. नेहा सक्सेना हॅलो. लाईक सबस्क्राईब करत चला पटपट लाईव्हला. सबस्क्राईब करताय की नाही कमेंटमध्ये सांगा मला. आम्हाला रील स्टार करा ना. मी कसं करणार? तुम्ही मेहनत घ्या. मोठा आहे हो, मोठा आहे कुटुंब. निखिल दादा, नाजीब नाश्ता जी, नाश्ता हो गया आपका? हो गया नाजीब. निखिल दादा thank you. YT Vicky RV, झालं जेवण तुमचं? झालं की नाही? लाईक सबस्क्राईब करा पटपट पटपट. हर्षद, झालं जेवण तुमचं? झालं की नाही? 38च्या वर लाईक करून घ्या. कैलास दादा, लाईक सबस्क्राईब करा. हर्षद, लाईक सबस्क्राईब करा पटपट.
नाही नाही, मी काय नाही.
हा, लाली लाव ना रस्तम. नाही माझ्याकडे लाली. आणि की दादा, आप आपकी तुमचा केडी कॅपकट. विकास दादा, काय काय विकास काय म्हणते? निखिल काय मग? काय नाही, लाईव्ह घेतलंय पाटीलला.
नाजीब कितने दो बेटी आहे नाजीब. हर्ष, 2 वाजता जेवण. बरं, चुकीचं कमेंट कोण करत नाही ना? कोण करत असेल तर मला बोला, त्याच्या आईला मी बघतो. आहेत वर दोन गेलेत. कैलास दादा हॅलो. सुधीर दादा, झालं जेवण तुमचं झालं की नाही? नारायण दादा हॅलो. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नारायण दादा, सुधीर दादा, अनिकेत दादा, मला घ्या ना लाईव्ह आहे. लाईव्हला तर आहात की. कंटाळे कशाने बसले, ऐकूच नाही. उजडल्यापासून ऐकू नाही का खाना. निलेश दादा नमस्कार. रंजना ताई बोला. YT Vicky hello. Golu उठला वाटतं आमचा. अशोक दादा, काय नाही, लाईव्ह घेतलाय मोहोळचे अशोक दादा. धोंडाप्पा हॅलो. कोण उठलं? चला.
धोका देऊन धोका देऊन झोपिलं.
आता लगेच उठले. किती वेळ झोपलं? एवढं लय झोपत नाही तिनं. रोहिणी नाव पाटील, अनिकेत दादा, सुदाम दादा, झालं झालं जेवण तुमचं झालं की नाही? ओ हॅलो नाजीब जी, खेती करते हैं नाजीब. लाईक सबस्क्राईब करून घ्या पटपट. रेखाताई एकदम मस्त. अविनाश दादा हॅलो. धनंजय दादा बोला. धोंडाप्पा हॅलो. हॅलो ज्ञानेश्वर दादा, मोहोळचे पाटील. नारायण दादा बोला. शेतीच करतो असं. वैभव दादा, वैभव माने. ओ बस चल. लाईक सबस्क्राईब करून घ्या पट. काय जेवलीस की नॉनव्हेज? नाही, नॉनव्हेज नाही हर्षद. तुमचा गोलू हा रडताय. आणि दादा नाझी की किराणा शॉप. हा जी, किराणा शॉप आहे. मिस्टर प्रणव हॅलो. संतोष दादा thank you. Dhondappa मोहोळच्या रेखाताई, काय झालं रडताय? उठले झोपेतून. सोलापूर जिल्ह्यातील राहील. हो हो हो. विकास दादा, दादासाहेब दादा subscribe, thank you. Like subscribe करून घ्या जे कोणी नवीन आहेत, जे कोणी चॅनलवरती नवीन आहे. शंकर कांबळे, कमेंट करा ताईला, तुमच्या घरात आया बहिणी आहेत का नाहीत? Thank you Shankar Kamble. रेखाताई, लाईक सबस्क्राईब करून घ्या पटापट.
होय, किती देऊ?
आवरलं का? हो हो, आवरली काम. काम आवरली शिवाय लाईव्हला पण येऊ नाही वाटत. Thank you Shankar Kamble. गप्प काय विकासला काहीतरी होते वाटतं. आणि दादा हॅलो, रमन वर्मा हॅलो, शरद साळुंके मोहोळचे मी. काय शरद साळुंके बहुत सेक्सी लग रही हो. क्यों तुम्हारी बहन सेक्सी नहीं? शरद साळुंके, तुम्हारी बहन को लाओ लाइव पे, सबके साथ शादी करवा दूंगी, सबके साथ करवा दूंगी, ठीक है? फिर से लाइव पर नहीं आना. रस्तम दुकानातील लाली लाव. SP कोण आहे तो त्याच्या? ऋतिक, ऋतिक जाधव पण आलाय. विकास तुला किती उजेड पडलाय दिसतोय. हे ऋतिक पण आलाय, ऋतिक जाधव, केशव दादा. शंकर विकास धंदेवालीचा मुलगा तसंच वाटतंय मला. केशव पण आहे. भरपूर जण धंदेवालीचेच आहेत. जितेंद्र दादा हॅलो, लाईक सबस्क्राईब करून घ्या. हॅलो अमर गाडे. झालं जेवण अंकिता ताई, तुमचं झालं की नाही? काय नाही, निवांत आहे अमर दादा.
तरी परवडत.
रेखाताई, Sony hello, BCA gamer village Mohol आहे. तुमचं दुकान? हो, आईचं आहे अमर. प्लीज मॅन कमेंट कोणी करू नका. तुम्हाला कोणी आई बहिणी आहेत की नाही? होय ना रेखाताई, ऋतिक दादा.
280 83.
काय म्हणते ऋतिक जाधव? शंकर दादा, त्याची पैदाइश पुलाखालचे तसं बी असेलच. पाटील दादा हो. SP Harshad किती वर्षाची आहे? 1 वर्षाची. नेहा सक्सेना हॅलो, हर्षद बोला. राजेंद्र दादा जय भीम. BCA village Mohol आहे. पाटील दादा हॅलो, पप्पू दादा बोला. सूरज दादा जय भीम. PK gamer काय माहित, घाण कमेंट करणाऱ्याला खऱ्यानंच नाही त्या का कुठं ठेवल्यात का मला काय माहित. नाही, ब्लू नाही देत, कारण मी स्वतः पण डिलीट करते. रमेश दादा जय भीम. राहुल येवले श्री स्वामी समर्थ. लाईक सबस्क्राईब करून घ्या पटपट. 42च्या वर लाईक जाऊ द्या. राहुल येवले लाईक सबस्क्राईब करत चला. गेला वाटतं तो. ऋतिक जाधव म्हणून एक आहे की.
हे बघा आहे. तुझे पर्सनल नंबर दे काहीतरी म्हटला. हे बघा, आलं बघा अजून एक. ते ऋतिकच आहे. कोण आहे? राजेंद्र खरात, जय शिवराय. अमरदा, बरं बरं, मला वाटते मी आलोय तुमच्या. बरं बरं. रमेश दादा, जय भीम. प्रमिलाताई हॅलो. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. 170 जण आहेत, कोणी लाईकच करत नाही. सबस्क्राईब करता की नाही? पाटील दादा गुड मॉर्निंग. प्रमिलाताई, रेखाताई, हनुमान दादा, अमर दादा लाईक डन, thank you. Harshad, काय कोकणात कधी आलीस का? नाही हर्षद. पल्लवीताई हॅलो. लाईक सबस्क्राईब करून घ्या पटपट चॅनलला आपल्या. मेरी भी परचून की दुकान. ओके. शे नवाज, रेखाताई, हनुमान दादा, गोलू गोलू हाय की. ऋतिक जाधव कसलं छान बोलते. ताई म्हणते, पुन्हा नंबर म्हणते. कोणाच्या मनातलं काय सांगता येत नाही. राजेंद्र खरात thank you. Patil Ravindra, मजब किराणा दुकान आहे. ओके पाटील रवींद्र, बरं. 50 लाईकला थोडे कमी आहेत. लाईक सबस्क्राईब करून घ्या पटपट. 3 लाईक कमी आहेत, पटपट लाईक सबस्क्राईब करा. पप्पू, तुमचं दुकान? हो, आईच आहे. सचिन दादा गुड मॉर्निंग. विठ्ठल दादा, 3 म्हणल्यावर मी एक लाईक केली होता. बरं बरं. सोनल ताई, आईच आहे सोनल ताई. लाईक सबस्क्राईब करून घ्या पटपट. चला मग बाय. आता गोलू रडते आमचा. गोलू बाळ काय हो का बसलंय? हे बघा बसलंय. नाही गप. चला मग बाय सगळ्यांना. गुड मॉर्निंग सुहास अस्वले. चला बाय सगळ्यांनाच. आवाज कसला करते?